Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अजिंठा घाटात गुटख्याची तस्करी करणारी दोन वाहने पकडली. 27,32,000चा मुद्देमाल पथकाने हस्तगत करून अजिंठा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. औरंगाबाद महामार्गावरील गुटख्याची तस्करी करणाऱ्या दोन चारचाकी वाहने ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने शनिवारी दिनांक 2 रोजी पहाटेच्या सुमारास अजिंठा घाटात सापळा रचून पकडली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल एकूण 27,32,000चा मुद्देमाल पथकाने हस्तगत करून अजिंठा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. औरंगाबाद जळगाव महामार्गावरून गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यावरून ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Sudam Shirsat, police head constable Kolhe, Sonawane, Dhapse आदींच्या पथकाने महामार्गावरील अजिंठा घाटात शनिवारी सापळा रचला असता Maruti Swift Dzire number MH 20 DV 1174 व एक किया गाडी क्रमांक MH 20 FP 2824 या दोन चारचाकी वाहनातून जात असलेला गुटखा पकडलाय. स्विफ्ट कारमधून रजनीगंधा, RMD, Vimal, Panparag आदी 6,08,831 रुपये किमतीचा गुटखा व सुमारे 5 लाख रुपये किमतीची चार चाकी वाहन असा 11,23,200 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर किया कंपनीच्या कारमधून 6,08,831 रुपये किमतीचा गुटखा व सुमारे 10 लाख रुपयाची कार असा 16,08,831 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोन्ही कारमधील 12,17,031 रुपये किमतीचा गुटखा व सुमारे 15 लाख किमतीच्या दोन कार असा एकूण 27,32,000चा मुद्देमाल पथकाने हस्तगत करून अजिंठा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या प्रकरणी अली इसाक सय्यद, वयवर्ष 32, राहणार पवननगर, वाळूज MIDC याला ताब्यात घेतले असून आरोपी गणेश नानासाहेब काकडे, राहणार रांजणगाव गंगापूर हा मात्र फरार झालेला आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.